पुढे जाऊया, पुढची विशेष बातमी आपण बघूया. तपास यंत्रणांच्या सतर्कतेमुळे दिल्ली एनसीआरमध्ये ज्या स्फोटांचा स्फोटकांचा स्फोट होणं टळलं, त्या स्फोटकांचा एका हिस्स्याने जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये नऊ पोलिसांचा बळी घेतलेला आहे. हो, तेच दोन हजार नऊशे किलो अमोनियम नायट्रेटमधला तो भाग आहे आणि चौदा नोव्हेंबरच्या रात्री श्रीनगरच्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या स्फोटाने देशभरामध्ये खळबळ उडाली आहे. दिल्लीनंतर आता श्रीनगर हादरलं. नौगाम पोलीस ठाण्यात भीषण स्फोट, नऊ जणांचा मृत्यू, पोलिसांसह बत्तीस जण जखमी. जप्त अमोनियम नायट्रेटच्या साठ्याचा स्फोट. अमोनियम नायट्रेटच्या भडक्यात भस्मसात झालेलं हे आहे श्रीनगरमधील नौगाम पोलीस ठाणे. याच नौगाम पोलीस ठाण्यातून फरीदाबादच्या व्हाईट कॉलर डॉक्टर मॉड्यूलचं भांडाफोड झालेलं होतं. तेच पोलीस ठाणे शुक्रवारी रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी झालेल्या भीषण स्फोटात उद्ध्वस्त झालंय. हरियाणाच्या फरीदाबादमधून दोन हजार नऊशे किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलेलं होतं. दिल्लीत झालेल्या स्फोटाशी याचा संबंध आढळून आलेला होता. यानंतर तपास यंत्रणांनी या स्फोटाशी निगडीत दहशतवादी मॉड्यूल उद्ध्वस्त करण्यासाठी देशभरात अनेक ठिकाणी धाडी टाकल्या. याच मॉड्यूलशी संबंधित जप्त करण्यात आलेली स्फोटकं या नौगाम पोलीस ठाण्यात ठेवण्यात आली होती. आरोपी डॉक्टरच्या निवासस्थानी धाड टाकल्यानंतर पोलिसांनी तीनशे पन्नास किलोपेक्षा अधिक अमोनियम नायट्रेट जप्त केलं होतं. दोन हजार नऊशे किलोच्या संशयित स्फोटकाचा हा भाग असू शकतो असा संशय व्यक्त करण्यात आलेला होता. पोलीस आणि एफ एस एलच्या पथकाकडून या अमोनियम नायट्रेटच्या सॅम्पलची तपासणी सुरू होती आणि त्याचवेळी हा भीषण स्फोट झाला, ज्यात नऊ जणांचा मृत्यू आणि तब्बल बत्तीस जण जखमी झाले. मृतकांमध्ये पोलीस आणि एफ एस एलच्या टीममधील सदस्यांचा समावेश आहे. या स्फोटात नौगाम पोलीस स्टेशन पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय, तर परिसरातील अनेक वाहनांना आग लागली. या स्फोटाचा आवाज तीस किलोमीटरपर्यंत ऐकू गेला, इतका भीषण हा स्फोट होता. हा स्फोट नेमका कसा झाला याबाबत अस्पष्टता आहे, पण श्रीनगरमधील ब्लास्ट दहशतवादी हल्ला नसल्याची माहिती सरकार आणि तपास यंत्रणांच्या वतीने देण्यात आली आहे.
कि कल रात को लगभग ग्यारह बजकर बीस बजे अचानक एक्सीडेंटल विस्फोट हुआ।
इस दुर्भाग्यपूर्ण घटना में नौ लोगों की मृत्यु हो गई और सत्ताईस पुलिसकर्मी, दो राजस्व अधिकारी और तीन नागरिक घायल हुए. घायलों को तुरंत चिकित्सा उपचार के लिए भेजा गया है. पुलिस स्टेशन की बिल्डिंग को गंभीर क्षति पहुंची है. इसके अलावा आसपास की इमारतें भी क्षतिग्रस्त हुई हैं. घटना के कारणों की जांच की जा रही है. इस घटना के कारण की कोई अन्य अटकलें अनावश्यक है. सरकार दुख की इस घड़ी में मृतकों के परिवार के साथ एकजुटता के साथ खड़ी है.
nowgam पोलीस ठाण्याच्या पोलिसांनीच दहशतवादी डॉक्टर मॉड्यूलचा भांडाफोड केलेला. इथेच पहिल्यांदा जैश ए मोहम्मदच्या समर्थनार्थ पोस्टर लावताना डॉक्टर अकील सापडलेला होता. त्यानंतर पोलिसांनी मागोवा घेत अकीलला सहारनपूरमधून ताब्यात घेतलं आणि डॉक्टर मॉड्यूलचा भांडाफोड झाला. पण आता तेच पोलीस ठाणं या डॉक्टर मॉड्यूलने पेरलेल्या अमोनियम नायट्रेटच्या तडाख्यात सापडलं. या स्फोटानं काही सवाल सुद्धा उपस्थित होत आहेत, ज्यांचं उत्तर तपास यंत्रणांनी द्यायला हवं. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.